1 जानेवारी पासून सातवा हप्ता वाटप. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता सातव्या हप्त्याचे सुद्धा पैसे लवकरच जमा होणार आहेत. सध्या डिसेंबर महिन्याचे पैसे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू आहे. 2100 रुपये बाबत सुद्धा मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर ती अपडेट काय आहे? तर या ठिकाणी बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात ऑथेंटिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Mr.Random Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यानंतर बघा, आज दिनांक 28 डिसेंबर, वार आहे शनिवार, महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. तर बघा, आज तुमच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे जमा होणार आहेत. सर्वात महत्त्वाचा आणि कॉमन प्रश्न विचारला जात आहे की आम्हाला 1500 रुपये मिळालेले आहे, 2100 रुपये का नाही मिळाले, असा प्रश्न भरपूर जण विचारत आहेत. तर याचं उत्तर असं आहे की सध्या तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आहे तो 1500च मिळणार आहे. आता नवीन वर्षामध्ये 2100 रुपये बाबत निर्णय घेतला जाणार आहे. या ठिकाणी बघा, 2100 रुपये म्हणजे तुम्हाला जवळपास 600 रुपयाची वाढ करण्यात येणार आहे. परंतु या संदर्भात अजूनपर्यंत शासन निर्णय झालेला नाहीये आणि मिळालेल्या माहितीनुसार बघा, 2100 रुपयाचा जो निर्णय आहे तो तुम्हाला फिक्स आहे, म्हणजे तुम्हाला कन्फर्म पैसे मिळणार आहेत. परंतु त्याबाबतचा जो निर्णय आहे तो मार्च एप्रिल महिन्यामध्ये होणार आहे. म्हणजे बघा, मार्चच्या ज्या अर्थसंकल्प आहे मार्च महिन्यामध्ये, त्यानंतर त्याबाबत निर्णय घेतला जाणार आहे आणि तुम्हाला एप्रिल महिन्यापासून 2100 रुपये मिळणार आहेत. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. सध्याचे जे 2-3 महिने आहेत तुम्हाला या 2-3 महिन्यामध्ये 1500 रुपये मिळणार आहेत दरमहा. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. आता बघा, लाडकी बहीण योजना सातव्या हप्त्याचे 100% पैसे वाटप. आता बघा, सातव्या हप्त्याचे पैसे सुद्धा वाटप होणार आहेत. आज तुमच्या खात्यामध्ये सहाव्या हप्त्याचे पैसे येणार आहेत डिसेंबरच्या. ठीक आहे. आता बघा, सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी. तर बघा, डिसेंबरचा हप्ता भेटला, आता लगेच जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये पडणार आहे. सर्वात मोठी अपडेट, सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर. तर बघा, तुम्हाला आता डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे. अशा जर अजून कोणत्या महिलांना पैसे मिळाले नसतील तर त्यांनी काळजी करू नका. तुम्हाला 31 तारखेच्या अगोदर, बघा 31 डिसेंबरच्या अगोदर पैसे मिळणार आहेत. आज सुद्धा भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्यानंतर बघा, सहाव्या हप्त्याचे पैसे सुद्धा तुम्हाला आता 100% मिळणार आहेत आणि लगेच दिले जाणार आहेत. आता बघा, तुम्हाला सहाव्या हप्त्याचे या ठिकाणी बघा, सहाव्या हप्त्याचे पैसे मिळाले, आता लगेच तुम्हाला सातव्या हप्त्याचे सुद्धा पैसे देण्यात येणार आहेत, अशी अपडेट समोर आलेली आहे. कारण की बघा, जानेवारी महिन्यामध्ये सातवा हप्ता असणार आहे आणि मकर संक्रांतीचा सण आता जवळ आलेला आहे. संक्रांतीच्या सणाला सर्व बहिणींना पैसे मिळणार आहेत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. सर्व बहिणींची संक्रांत एकदम आनंदामध्ये साजरी होणार आहे, मकर संक्रांतीचा सण साजरा होणार आहे. या उद्देशाने सर्व बहिणींची संक्रांतीचा सण गोड व्हावा या उद्देशाने महायुती सरकार आता तुम्हाला लगेच पैसे पाठवणार आहे. म्हणजे बघा, आता तुम्हाला डिसेंबर महिन्याचे पैसे जमा झालेत, आता लगेच तुम्हाला जानेवारी महिन्याचे पैसे सुद्धा पडणार आहेत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या.
त्यानंतर बघा लाडकी बहीण योजना सर्वात मोठी अपडेट. आता बघा सहाव्या हप्त्यासंदर्भात सुद्धा अपडेट समोर आलेले आहे. तर बघा लाडकी बहीण योजना सहावा हप्ता जमा झालेला आहे. मोठी अपडेट. अजूनपर्यंत काही जिल्ह्यातील काही महिलांना पैसे मिळाले नाहीत, तर त्यांच्या खात्यावरती आज उद्या बघा 1-2 दिवसात पैसे 100% जमा होऊन जाणार आहेत. एकही महिला या योजनेमधून वंचित राहणार नाही. या ठिकाणी बघा तुम्हाला आता डेट सांगतो. तर बघा लाडकी बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे म्हणजे डिसेंबर महिन्याचा जे 1500 रुपये आहेत ते वाटप करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर बघा दिनांक 24 डिसेंबर पासून ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये सहावा हप्ता वाटप होणार आहे. सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. सर्व राहिलेल्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, दिनांक 24 डिसेंबर पासून ते 31 डिसेंबर सहावा हप्ता वाटप होणार आहे. सर्वात मोठी अपडेट, सर्व राहिलेल्या महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्यानंतर बघा आता तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला डिसेंबरचे पैसे मिळाले असतील तर तुम्हाला अशा प्रकारचा SMS येतो. या ठिकाणी बघा your account तुमचा नंबर असेल क्रेडिटेड फॉर रुपीज 1500. या ठिकाणी बघा 24 तारखेचा हा मेसेज आहे. काही महिलांना 25 ला मिळालेत, काही महिलांना 26 तारखेला मिळालेत, काही महिलांना 27 तारखेला पैसे मिळालेत. आज सुद्धा काही महिलांना पैसे मिळतील, 28 ला मिळतील, 29 ला मिळतील, 30 ला सुद्धा काही महिलांना पैसे मिळतील आणि काही महिलांना शेवटच्या दिवशी म्हणजे 31 तारीख अंतिम वाटप असणार आहे 31 डिसेंबरला, त्या दिवशी सुद्धा भरपूर महिलांना पैसे मिळतील. या ठिकाणी बघा हे जे तुम्हाला पैसे मिळत आहेत हे टप्प्याटप्प्याने पैसे मिळत आहेत. बघा हळूहळू पैसे मिळत आहेत, एका दिवशी हे पैसे येत नाहीत. सरासरी 5 ते 6 दिवसाचा यासाठी कालावधी लागणार आहे, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. अशा प्रकारचा तुम्हाला मेसेज येईल तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याच्या नंतर. आता बघा लाडक्या बहिणींसाठी अजून एक खूप मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. तर ती गुड न्यूज काय आहे तर बघा लाडकी बहीण योजना आता तुम्हाला फ्री 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत. या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी, तुम्हाला 3 फ्री गॅस भेटणार आहेत. नवीन वर्षाची ही भेट असणार आहे. या ठिकाणी आता आपण त्याबद्दल अपडेट जाणून घेऊया. तर बघा लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, आता महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी. त्यानंतर बघा महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले जातात. आता बघा हे पैसे तुम्हाला मिळालेले असतील, तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरचे पैसे मिळालेत की नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता तुम्हाला डिसेंबरचे मिळाले असतील तर तुम्हाला जानेवारीचे सुद्धा पैसे लगेच मिळणार आहेत. त्यानंतर बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तसेच या ठिकाणी बघा अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना वर्षातून 3 घरगुती सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तर याचं वाटप जानेवारी महिन्यामध्ये होणार आहे. नवीन वर्षापासून याचं वाटप होणार आहे, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला गॅसचे पैसे मिळून जाणार आहेत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्यानंतर भरपूर जणांचा एक कॉमन प्रश्न आहे की आम्हाला लाडकी बहीण योजनेमधील जे बँक खातं आम्ही जोडलेलं आहे ते बँक खातं आम्हाला चेंज करायचं आहे, तर कसं चेंज करू शकतो? तर या ठिकाणी बघा तुम्हाला बँक खातं चेंज करायचं म्हणजे तुम्हाला फॉर्म वगैरे एडिट करण्याची गरज नाहीये. तुम्हाला फक्त बघा सिंपल स्टेप आहे.
बँक खाते कसं बदलायचं? तर बघा, तुमचं जे आधार कार्ड आहे त्या बघा आधार कार्ड सोबत लिंक असलेले बँक खाते फक्त तुम्हाला चेंज करायला लागणार आहे. तुम्ही आधार कार्ड सोबत जे तुम्ही दुसरं बँक यात लिंक केलं की त्या खात्यावर तुम्हाला पैसे मिळणार, कारण की हे पैसे डीबीटी मार्फत ट्रान्सफर होतात. तुम्हाला फॉर्म वगैरे भरण्याची गरज नाही किंवा एडिट करण्याची काही गरज नाहीये. त्यानंतर बघा, त्यानंतर नवीन लिंक केलेल्या आधार प्लस बँक खात्यात तुम्हाला पैसे जमा होतील. या ठिकाणी बघा, सोपी पद्धत आहे, फक्त तुम्हाला आधार कार्डचं बँक बदलायला लागणार, म्हणजे लिंक करावी लागणार दुसरी बँक, एवढंच. ठीक आहे. बघा, जास्त काही चेक करत नाही. जे बँक खाते आधार कार्डशी लिंक असेल त्याच खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. त्यानंतर बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर या ठिकाणी समोर आलेली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. डिसेंबरचा हप्ता सुद्धा ट्रान्सफर केलेला आहे महायुती सरकारने. बघा, 24 तारखेपासून हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. आज सुद्धा भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आजच भरपूर महिलांना सुद्धा पैसे मिळतील. बघा, 24 डिसेंबर ते 31 डिसेंबर हा 7 दिवसाचा जो कालावधी आहे, या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये महायुती सरकारने पाठवलेले आहेत. आणि हा जो लाभ आहे या ठिकाणी बघा, टप्प्याटप्प्याने हे पैसे वितरित होत आहेत. सर्व महिलांना हा सन्मान निधी मिळणार आहे. त्यामुळे बघा, जर तुम्हाला आज आता तुम्ही हा व्हिडिओ पाहताय आणि अजूनपर्यंत जरी तुम्हाला पैसे आले नसतील तर या ठिकाणी बघा, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये. सर्व लाडक्या बहिणींना पैसे हे 100% मिळणार आहेत. या ठिकाणी बघा, हे पैसे मिळण्यासाठी जास्तीत जास्त 3 ते 4 दिवसाचा कालावधी लागतो. आता बघा, आता अजूनपर्यंत बघा तुम्हाला आले नसतील तर एक आज किंवा उद्या तुम्हाला पैसे मिळून जातील किंवा सोमवारपर्यंत पैसे मिळतील. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी. आता बघा, तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळालेलाच आहे. आता तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता सुद्धा लगेच मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचा आता शेवटचा आठवडा सुरू आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, 31 डिसेंबर ही जी तारीख आहे या तारखेच्या अगोदर 2.5 कोटी महिलांना म्हणजे बघा जवळपास 2 कोटी 47 लाख महिलांना पैसे मिळणारच आहेत. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्वात अगोदर कोणत्या बँकेमध्ये येतील असा प्रश्न विचारला जात आहे. तर असं काही नाही की या बँकेत अगोदर येतील त्या बँकेत अगोदर येतील. बघा, हे पैसे टप्प्याटप्प्याने पाठवले जात आहेत. सर्व महिलांना हे पैसे मिळणारच आहेत. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. कोणाला आज मिळतील, कोणाला काल परवा मिळाले असतील, काहींना 24 तारखेला मिळाले असतील, 25ला मिळाले असतील, 26ला मिळाले असतील, काही महिलांना आज उद्या सुद्धा मिळून जातील. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे घेण्यासाठी तुमचं जे आधार कार्ड आहे त्यासोबत तुमचं बँक अकाउंट लिंक असणे खूप इम्पॉर्टंट आहे. बाकी कोणतीही गोष्ट जास्त जरुरीची नाहीये. तुमचा फॉर्म मंजूर असला पाहिजे. ठीक आहे. आता बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणत्या जिल्ह्यात अगोदर येतील? तर बघा, अगोदर जे येणारे जिल्हे आहेत बघा, प्रमुख 20 जिल्हे या ठिकाणी तुमच्या समोर स्क्रीनवरती आहेत. तर बघा, या ठिकाणी बघा, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, नगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, औरंगाबाद, जालना, बीड, लातूर. बघा हे जे 20 जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला सर्वात अगोदर पैसे मिळणार आहेत. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. त्यानंतर बघा बँकेसंदर्भात जर आपण अपडेट पाहिली तर बघा जर तुमचं पोस्ट बँकेचं अकाउंट असेल तर तुम्हाला पैसे आतापर्यंत मिळालेले असतील. इतर बँकेचं अकाउंट दिलेलं असेल तरी सुद्धा तुमच्या खात्यामध्ये बघा 24 तारखेपासून ते 31 डिसेंबर या कालावधीत पैसे जमा होणार आहेत. सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेमधून लाभ हा दिलाच जाणार आहे. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. तसेच बघा सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप होणार आहे. सरसकट महिलांना पैसे मिळणार आहेत. बघा 36च्या 36 जिल्ह्यांमध्ये पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. फक्त हे टप्प्याटप्प्याने तुम्हाला पैसे मिळत आहेत. आता बघा हे कुठच्या साईडच्या महिलांना पैसे मिळालेले आहेत, पश्चिम महाराष्ट्र साईडच्या, या साईडच्या. आता बघा ज्या या साईडच्या महिला आहेत किंवा या भागातून अर्ज करणाऱ्या महिला आहेत, या साईडच्या महिलांना पैसे मिळाले नव्हते, त्यांना सुद्धा कालपासून पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर बघा पुणे जिल्ह्यातील महिलांना सुद्धा पैसे पडले नव्हते, तर त्यांच्या सुद्धा खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा तुम्हाला डिसेंबरचा हप्ता हा सरसकट मिळणार आहे. या ठिकाणी बघा तुमच्या खात्यामध्ये आजच पैसे जमा होतील. तसेच जानेवारी महिन्याचा हप्ता सुद्धा तुम्हाला आता लगेच मिळणार आहे.